आपण मस्तपैकी आहे ना, हे आमच्या काकीचं आहे. काकीच्यातले आज आपण मस्तपैकी सीताफळ चोरू. सीताफळ हे बघा, मस्तपैकी कशी कशी सीताफळ लागलीत बघा. हे बघा, हे बघा, छान छान सीताफळ लागलेत, छोटी छोटी आहेत बघा. अशी मस्तपैकी रानात आहे ना चोराचोरी करायची. हे बघा, सीताफळ सीताफळ आहे, उकललेलं कुठलंच नाहीये. काय करायचं बरं? सीताफळ कशी आणि कुठली घ्यायची एवढंच आहे. मस्त आता मस्तपैकी बघा, हो का, तुमच्या रानात सीताफळ अशी तोडती आणि तुम्हाला सांगायचं वटा भरते बघा. बघा, बघा. अशी तोडून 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 घेते, अशी मस्तपैकी वटा भरून घेते बघा. आणि तुम्हाला सांगायचं आता ह्याची घेतली असती, पण ह्याला आहे ना हे नारळाचं झाड, ह्याला नारळच नाही लागत. काय करायचं? हे रामफळाचं झाड, रामफळ पण नाही लागत. काय भैया, काय करायचं आता? कसं आता हे हे कशाचं आहे? बहुतेक पेरूच आहे. ह्याला पण पेरू नाही कसं लागत. आता कसं आहे बघा. तर हे आहे सीताफळाचं, पण सगळे छोटी छोटी सीताफळ. काय चोरी करायला आली, पण चोरीच करायला काहीच नाही. आहेत होय, आहेत कुठे आहेत? थांबा, मी बघते आहेत का. थांबा बरं, थांबा. आहेत वाटतं, आहेत आहेत. अशी घेते, अशी मस्तपैकी चोरी करते बघा. हा, अशी मस्तपैकी एवढे बोटा भरून तुम्हाला सांगायचं सीताफळ सीताफळ घेतली. असं आहे. कसं आहे, पैसे नाही घालवायचे आपण, फुकटमध्ये असं चोराचोरी करायची, खायची. बाय.